नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींना दिवाळी गिफ्ट ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे या तारखेला एकत्र जमा होणार. पहा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही माझी लाडकी बहीण योजना दिवाळी इन्स्टॉलमेंट अजित पवार अनाउन्समेंट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींना दिवाळी गिफ्ट ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे या तारखेला एकत्र जमा होणार. माझी लाडकी बहीण योजना दिवाळी इन्स्टॉलमेंट अजित पवार अनाउन्समेंट. पहा, माझी लाडकी बहीण योजना फोर्थ इन्स्टॉलमेंट डेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होताच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्यातील चौथ्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य देण्याकरिता महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात नुकताच तिसरा हप्ता जमा करण्यात आला आहे. ज्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले होते त्यांच्या बँक खात्यात सप्टेंबरच्या तिसऱ्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबर महिन्यात नवीन अर्ज केला होता आणि त्यातील ज्या महिलांचे ज्या महिलांचे या ठिकाणी अर्ज जमा झालेले आहेत त्या महिलांना त्या महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये, तसेच ज्या महिलांचे अर्ज जुलै आणि ऑगस्ट महिन्यातच मंजूर झाले होते पण त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते अशा महिलांच्या बँक खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याचे चार हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर अजूनही काही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकले नाहीत, त्यांच्यासाठी आजपासून आजपासून शासनाकडून विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे आणि लवकरच लवकरच त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा, माझी लाडकी बहीण योजना ऑक्टोबर इन्स्टॉलमेंट डेट काय आहे. परळी शहरात आयोजित करण्यात आलेल्या जनसन्मान यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली. एकोणतीस ऑक्टोबरपासून दिवाळी सुरू होत असल्याने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात दहा ऑक्टोबरपर्यंत जमा करणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेदरम्यान केली.
बघा, एकूणच येत्या एकोणतीस ऑक्टोबरपासून दिवाळी सुरू होत असल्याने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे एकत्रित जे रक्कम आहे तीन हजार रुपये ते लाडक्या बहिणींच्या खात्यात येणाऱ्या दहा ऑक्टोबरपर्यंत जमा करणार असल्याची महत्त्वपूर्ण अशी घोषणा जी आहे ती घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेदरम्यान केलेली आहे. त्यामुळेच आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात येत्या आठच दिवसात, बघा येत्या आठच दिवसात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होतील. बघा, एकूणच सगळ्यांना प्रश्न पडला होता की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे एकूणच पेमेंट कधी येणार, तर या लाडकी बहीण योजनेसंबंधी पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूणच येत्या आठच दिवसात म्हणजे दहा ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेदरम्यान घोषणा केलेली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना दिवाळी गिफ्ट ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा तारखेला म्हणजे येत्या दहा ऑक्टोबरला एकत्र जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी आपण संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.